अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तर तुम्हाला आयुष्यात खूप मोठे प्रश्न तर असतातच किंवा मो खूप मोठे प्रश्न पडलेले असतात, त्याची उत्तरं तुम्हाला कधी भेटत नाहीत. कधी म्हणजे काय होतं का आपण कन्फ्यूज होतो की हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे, एक खूप मोठा निर्णय आहे पण आपल्याला तो घ्यायचा आहे आणि आपल्याला तो घेता येत नाही. त्यावेळेस काय करतो आपण, नातेवाईकाकडे जातो, मित्रमैत्रिणींकडे जातो, त्यांना विचारतो हा हा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. तर तर नातेवाईक, मित्र म मित्रमैत्रीण, आपले इतर जवळचे मित्र ते काय करतात, वेगळा वेगळा सल्ला देतात. तर सगळ्यांचा सल्ला वेगळा झाल्यामुळं आपण जास्तच असं कन्फ्यूज होतो. तर आपण हे कन्फ्यूज न होता काय करायचं, तर आता हा प्रश्न आपल्याला सर्वात मोठा प्रश्न आहे, तो कुणाच्या मदतीने सोडवायचा हा आपल्याला प्रश्न पडलेलाच असतो. तर काय करायचं, तर हा आपल्याला प्रश्न पडलेला असतो त्यावेळेस आपण स्वामींना हा प्रश्न विचारायचा. तर तुम्ही म्हणता स्वामींना प्रश्न कसं काय विचारायचा, तर कसं आहे, आपल्या मनात जर स्वामीविषयी दृढ भाव श्रद्धा असेल तर हा प्रश्न तुम्ही स्वामीला नक्कीच विचारू शकता. तर हा प्रश्न विचारायच्या अगोदर आपल्या स्वामीवर दृढ विश्वास असला पाहिजे. कारण कसं होतं, आपल्या मनाविरुद्ध जर स्वामीने आपल्याला वाटलं की एखादी गोष्ट आपल्याला हवी, पण स्वामीने जर ते म्हणले की नाही देणार, हा जर आपला म्हणजे आपल्याला असं वाटलं तर काय होतं, आपलं ते आपण द्विधा मनस्थितीत पडतो. त्यावेळेस काय करायचं, आपल्या स्वामीवर पूर्ण विश्वास आपल्याला पाहिजे. कारण स्वामी जे करतात ते चांगल्यासाठीच आपल्याला करतात, पण आपल्याला ते काही दिवसांनी पटतं. पण ज्यावेळेस आपल्यावरती वेळ येते त्यावेळेस आपल्याला वाटतं हे उत्तर आपल्याकडून त्यांच्याकडून हो असं अपेक्षित असतं, परंतु स्वामी महाराज ते उत्तर नाही असं अपेक्षित झालं तर आपलं मन दुखवतं. त्यामुळं आपल्याला स्वामीवर पूर्ण विश्वास आणि श्रद्धा असली पाहिजे, तरच हा उपाय तुम्ही करा, नाहीतर तुम्ही हा उपाय केला नाही तरीही चालेल. परंतु ज्याची स्वामीवर इच्छा आहे त्यांनी हा उपाय नक्कीच करा. स्वामीला प्रश्न उत्तर करणं हा काय खेळ नाही. तर स्वामी ह्या अनंत ब्रह्मांडाचे नायक आहेत, ते करता करवित आहेत, तिन्ही लोकांचे ते स्वामीत. त्यामुळे स्वामींना हा प्रश्न करणं खूप अवघड आहे. पण ज्या भक्तांची इच्छा, ज्या भक्तांची श्रद्धा आणि विश्वास हा स्वामीवर असतो त्यांनी हा उपाय नक्कीच करा. तर काय करायचंय, दोन कोऱ्या रंगाचे कागद घ्यायचे, कागद घ्यायचा. कोऱ्या रंगाचे नसेल तर तुम्ही वहीची पानं दोन दो दोन वहीची पानं घ्यायची, म्हणजे छोट्या छोट्या अशा चिठ्ठ्या करायच्यात, ज्याच्यावर तुमचा तुम्हाला एखादी इच्छा असेल आणि ते आपल्याला कशी पूर्ण करायची हे जर स्वामीला विचारायचं असेल तर ती त्याच्यावर लिहायची. आता एखाद्याला काय पाहिजे तर घर पाहिजे, तर एका कागदावर काय लिहायचं की मला घर पाहिजे, ते मी मी घेऊ का असं लिहायचं. आणि दुसऱ्या चिठ्ठीवर काय लिहायचं तर मला घर पाहिजे, मी नको का घेऊ. म्हणजे एकावर काय लिहायचं, मी घर घेणार आहे ते घेऊ का, दुसऱ्यावर काय घे लिहायचं, मी ते घर घेणार आहे ते नाही का. आणि वर लिहिताना श्री स्वामी समर्थ आणि हे लाल अक्षरातच लिहायचं आहे. तर हे लाल अक्षरात लिहिल्यानंतर ते कागद आहेत ना दोन्ही चिठ्ठ्या, ते स्वामीच्या चरणाशी आपल्याला नेऊन ठेवायच्यात. आणि ती स्वामीच्या चरणाशी आपल्याला पाच मिनटं ठेवायच्यात आणि पाच मिनटं आपल्याला श्री स्वामी समर्थ ह्या माळेचा अकरा वेळा जप करायचा किंवा पाच मिनटात तुमच्या जेवढ्या माळे होतील तेवढ्या तुम्ही करा. शक्यतो अकरा माळीच तुम्ही हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करा. त्याने काय होईल, आपली जी मनातली इच्छा आहे ते तर पूर्ण होईल, परंतु स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आहेत, ते आपल्या भल्याचाच विचार करतील, त्यामुळे त्यांचं जे उत्तर असेल ते नक्कीच आपल्यासाठी चांगल्यासाठीच असणार आहे. तर हा तुम्ही अकरा माळे झाल्यानंतर तुम्ही ते चिठ्ठ्या आहेत ना दोन, तुमच्या घरात जर लहान मुलं असेल त्यांच्या हाताने उचला किंवा तुम्ही असं एक चिठ्ठी त्यातली काढली तरी चालेल. आणि त्याच्यावर जर आलं की स्वामी म्हणले ना तुम्ही घर घेऊ शकता, तर तुम्ही नक्कीच घराचा विचार करा. परंतु त्याच्यावर जर असं लिहिलेलं असेल की तुम्ही सध्या घर घेण्याच्या परिस्थितीत नाहीत किंवा तुम्ही घर घेऊ नये, तर तुम्ही घर नका घेऊ, कारण तो निर्णय तुमचा एखाद्या वेळेस चुकीचा होऊ शकतो, कारण पुढे जाऊन तुम्हाला त्यात खूप अडचणी येण्याची शक्यता असते. त्यामुळं स्वामींनी जर तुम्हाला घर घेऊ नका असं म्हटलं तर तुम्ही तो विचार तिथंच थांबवा. आणि जर खरंच महाराजांची इच्छा असेल की तुम्ही घर घ्यावे तर तुम्ही नक्कीच तो प्रयत्न करावा. पण हे करताना तुमची जर खरंच इच्छा असेल, भाव असेल तरच ह्या चिठ्ठ्या तुम्ही स्वामी पुढे ठेवा, नाहीतर कसं मनी नाही भाव आणि देवा मला पाव असं होता कामा नाही. त्यामुळे ज्याची स्वामीवर श्रद्धा आहे त्यांनीच हा प्रयोग करा. कारण ह्याचं उदाहरण सांगायचं झाले तर बाळाप्पा हे स्वामीचे खूप मोठे भक्त होते. त्यांना जर त्यांना त्या सुंदराबाई बाळाप्पा हे स्वामीचे भक्त होते, त्यांनी शंकराची पूजा करायची का नाही हा चिठ्ठ्याचा खेळ होता. तसंच आहे, कारण हा स्वामींचा चिठ्ठ्यांचा खेळ आहे. तुम्ही स्वामीवर विश्वास ठेवा, स्वामी तुमचे नक्कीच चांगले करतील. कारण कुठलीही आयुष्यात गोष्ट ही आपल्याला कधीही आप कधीही सुख जर पाहिजे असेल तर आपल्याला ते मनासारखं कधीही भेटत नाही, कारण स्वामीच्या मनात असेल तेव्हाच आपली कुठलीही गोष्ट भेटते. त्यामुळं स्वामी आपले नक्कीच चांगलं करतील ह्याच्यावर विश्वास ठेवा. आणि जे काय होतं ते आपल्या चांगल्यासाठीच होतं आणि ते स्वामी आपल्यासाठी चांगल्यासाठीच करतात, हा भाव आपल्या मनात नेहमी ठेवा. तर स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री गुरु.